चुकून माझ्या तोंडातून बॉण्ड हा शब्द निघाला, जो की मी वापरायला हव नव्हता, वापरायला पाहिजे नव्हता.
या आहेत चुमळी गावच्या सरपंच reshma paval. Shivjayanti साजरी करायची असेल तर बॉन्डवर लिहून आणा तरच मी परवानगी देईन, अशी अजब मागणी बीड जिल्ह्यातील चुमळी गावच्या सरपंच reshma paval आणि ग्रामसेवकानं आयोजकांकडे केली होती. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होताच त्यांच्यावर टीकेची एकच झोड उठली होती. पाटोदा तालुका शिवजयंती समितीच्या वतीनं सरपंच यांच्या बंधूंचा समाचारही घेतला होता. तुम्ही स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षा मोठे लागून गेलात का, अशा शब्दात खरपूस समाचार घेतलाय. हा व्हिडिओ पाहून शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळलेली असतानाच सरपंच reshma paval यांनी व्हिडिओ पोस्ट करत मी बॉन्ड हा शब्द वापरायला नको होता असं म्हणत माफी मागितली आहे. तसंच त्यांनी आम्हाला बदनाम करण्यासाठी हे गावातील विरोधकांचं षडयंत्र असल्याचं म्हणत गावातील काही व्यक्तींवर गंभीर आरोप केलेत. तसंच मी मराठा समाजाची असून शिवजयंतीसाठी परवानगी देणारे आम्ही कोण, असंही त्या म्हणाल्यात.
चुकून माझ्या तोंडातून बॉण्ड हा शब्द निघाला, जो की मी वापरायला हव नव्हता, वापरायला पाहिजे नव्हता. जर माझ्या बोलण्याने कुठेतरी शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करते. माझा कुठल्याही प्रकारचा शिवजयंतीला विरोध नाही, कारण मी स्वतः मराठा समाजाची आहे. आम्ही अगदी उत्साहात शिवजयंती साजरी करतो आणि दरवर्षी करत राहू. पदावर असो किंवा नसो, कायम आम्ही शिवजयंती साजरी करत राहू. आणि मुख्य विषय म्हणजे हा की आम्ही कोण आहोत शिवजयंतीला परमिशन देणारे, हा गावचा विषय आहे. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अखंड भारत देशाचं दैवत मानलं जातं, आराध्य दैवत आहे. त्यांची शिवजयंती साजरी करण्याला आमचा कसल्याही प्रकारचा विरोध नाहीये. फक्त माझी एवढीच विनंती आहे, तर त्याला कुणीही राजकीय स्वरूप देऊन आमची बदनामी करण्याचा किंवा आमच्या बोलण्याचा कुठलाही गैरअर्थ काढू नये, ही विनंती. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra news twenty four.